दक्षिण गोव्याच्या सांगे तालुक्यातील कोठारली गावात पोलिसांनी छापा टाकून देवमाशाच्या उलटीच्या तस्करीत गुंतलेल्या तिघांना अटक केली होती. याच रॅकेटमधील एकटा मुंबईमध्ये लपून बसला होता. त्याला सांगे पोलिसांनी अकरा जून रोजी मुंबईतून अटक केली आहे. या छाप्यात तब्बल दहा कोटी रुपये किमतीचा पावणे सहा किलो ambergris अर्थात देवमाशानं केलेली उलटी सापडली होती. या घटनेनंतर सोनं आणि हिऱ्यापेक्षाही महाग असलेल्या या उलटीचा विषय चर्चेत आला होता. दरम्यान तिन्ही संशयितांना केपे न्यायालयानं चार दिवस police कोठडीत ठेवण्याचा आदेश जारी केला होता. यामध्ये फोंड्याचा साईनाथ शेठ, सांकवाळचा रत्नकांत कारापूरकर आणि महाराष्ट्राच्या सावंतवाडी तालुक्यातील योगेश रेडकर यांचा समावेश आहे. तर मुंबईतून सचिन म्हात्रे याला अटक करण्यात आली आहे. गुरुवार पाच जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सांगेतील शेळपे औद्योगिक वसाहतीजवळ नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. समुद्राला रत्नाकर म्हटलं जातं. या समुद्रातील सगळ्यात महाकाय मासा म्हणजे देवमासा. हा मासा खात नाहीत, पण या माशानं जर उलटी केली आणि ती एखाद्याला सापडली तर त्याची भरभराट कोणीही रोखू शकत नाही. ती व्यक्ती एका क्षणात करोडपती बनते. पण ही उलटी सापडणं फारच दुर्मिळ असतं, कारण जेव्हा एखादा देवमासा आजारी पडतो किंवा त्याची पचनक्रिया बिघडते तेव्हाच तो उलटी करतो. खास करून जर स्क्वीड नावाचा सागरी मासा खाल्ला तर त्याच्या काट्यामुळं देवमाशाच्या पोटात जखमा होऊ लागतात. याच जखमांपासून बचाव करण्यासाठी देवमाशाच्या पोटामध्ये मेणासारखा एक पदार्थ तयार होतो. अपचनामुळे तयार झालेला हाच पदार्थ देवमासा ओकारी करून बाहेर फेकून देतो. हा पदार्थ जेव्हा थंड पाणी आणि हवेच्या संपर्कात येतो तेव्हा तो दगडासारखा टणक बनतो. यालाच वैज्ञानिक भाषेत ambergris असं म्हटलं जातं. ambergris हा ज्वलनशील पदार्थ आहे. या अंबरग्रीसचा वापर औषधांमध्ये केला जातो. खास करून परफ्यूमसारख्या सुगंधित द्रव्यांमध्ये हा मिसळला तर त्या परफ्यूमचा सुगंध दीर्घकाळ टिकून राहतो. म्हणूनच या उलटीला आंतरराष्ट्रीय स्तरावरील महागडी सुगंधित द्रव्य बनवण्यासाठी बाजारपेठेत मोठी मागणी असते. हीच बाब लक्षात घेऊन काही जण देवमाशाच्या जीवावर उठतात. त्यानं उलटी करावी म्हणून मुद्दाम पोट बिघडवणारी रसायनं देतात. स्क्वीडसारखं खाद्य समुद्राच्या त्या भागात टाकतात. त्यातून एखाद्या देवमाशानं उलटी केली तर लगेच ती मिळवतात आणि चोरट्या पद्धतीनं त्याची विक्री करतात. या गोष्टीवर भारतात बंदी असली तरी तस्करीत गुंतलेले लपून छपून हा धंदा चालवत असतात. असाच प्रकार कोठारलीत सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती.
याच माहितीच्या आधारे पाच जून रोजी छापा टाकला असता तब्बल दहा कोटी रुपये किमतीची देवमाशाची उलटी सापडली होती. आता ही उलटी त्यांना कशी सापडली, या तस्करीत आणखीन कोण कोण गुंतलंय याचा तपास police करत आहेत. हा तपास करतानाच त्याचे धागेदोरे मुंबईतून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचल्याचं आढळून आलं. या प्रकरणी सांगे पोलिसांनी मुंबईत जाऊन सचिन म्हात्रे याच्या मुसक्या आवळल्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.